Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
और पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे. क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये? ये कांग्रेस का मैनिफेस्टो कह रहा है कि वो माताओं बहनों का सोने का हिसाब करेंगे, उसकी जड़ती करेंगे, जानकारी लेंगे और फिर उस संपत्ति को बांट देंगे और उनको बांटेंगे जिनको मनमोहन सिंह जी की सरकार ने कहा था कि संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिलात. राजस्थानमधील बन्सवारा या मतदारसंघात 21 एप्रिल रोजी घेतलेल्या प्रचारसभेत मोदींनी हे वक्तव्य केलंय. मोदींनी आपल्या भाषणामध्ये काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका केली. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात माओवाद दिसत असल्याचं देखील मोदी म्हणाले. प्रत्येकाच्या संपत्तीचा हिशोब केला जाईल आणि ती सगळ्यांना समान पद्धतीनं वाटली जाईल. ही सगळी संपत्ती ज्यांची जास्त मुलं आहेत, जे घुसखोर आहेत त्यांना वाटण्यात येईल असं देखील मोदी म्हणाले. मोदींच्या वक्तव्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी काय म्हटलं होतं आणि आता मोदींनी कुठला खुलासा केलाय हेच समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. मोदींच्या वरील वक्तव्यानंतर मोठी टीका त्यांच्यावर झाली होती. काँग्रेसच्या नेत्या प्रियांका गांधी यांनी एका प्रचारसभेत मोदींच्या वक्तव्याचा समाचार घेतला. प्रियंका गांधी म्हणाल्या होत्या, मागच्या 2 दिवसांपासून हे सुरू झालंय की काँग्रेसला तुमचं मंगळसूत्र आणि सोनं हिसकावून घ्यायचं आहे. 70 वर्षांपासून हा देश स्वतंत्र आहे. 55 वर्ष काँग्रेसचं सरकार राहिलंय. कुणी तुमचं सोनं हिसकावून घेतलं का? कुणी तुमचं मंगळसूत्र हिसकावून घेतलं का? जेव्हा युद्ध झालं होतं तेव्हा इंदिरा गांधींनी स्वतःचं सोनं देशाला दिलं होतं. माझ्या आईचं मंगळसूत्र या देशासाठी शहीद झालंय आणि जर मोदीजींना मंगळसूत्राचं महत्त्व समजलं असतं तर ते असं अनैतिक बोलले नसते. मोदींच्या वक्तव्यानंतर नवा वाद निर्माण झालाय. मोदींकडून हिंदू मुस्लिम वाद निर्माण केला जातोय अशी टीका देखील त्यांच्यावर करण्यात आली. नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी न्यूज 18 या वृत्तवाहिनीला एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये मोदींनी त्यांच्या वक्तव्याबाबत खुलासा देखील केलाय. मोदी म्हणतात, मी हैराण आहे की तुम्हाला कोणी सांगितलं की जास्त मुलांबाबत बोललं जातं तेव्हा मुसलमानांचं नाव जोडलं जातं. मुसलमानांसोबत का अन्याय करता तुम्ही? आमच्या इथे गरीब कुटुंबामध्ये देखील अशीच परिस्थिती आहे. त्यांच्या मुलांना ते शिक्षण देऊ शकत नाहीत. कुठल्या समाजाचे असोत, गरीब जिथे आहे तिथे मुलं देखील अधिक आहेत. मी ना हिंदू बोललो ना मुसलमान. मी म्हटलं तुम्हाला तुम्ही जेवढ्या मुलांचं पोषण करू शकता तितकीच मुलं तुम्हाला असायला हवीत. सरकारला पोषण करावं लागेल अशी स्थिती तयार करू नका.
माझ्या देशाचे नागरिक मला मतदान करतील. मी ज्या दिवशी हिंदू मुसलमान करीन त्या दिवशी मी सार्वजनिक जीवनात राहण्याच्या योग्य नसेन. मी हिंदू मुसलमान करणार नाही, हा माझा संकल्प आहे. मोदींचा हा खुलासा आल्यानंतर महाराष्ट्र युथ काँग्रेसने त्यांच्या Twitter हँडलवर मोदींचा व्हिडिओ शेअर करत पुन्हा एकदा टीका केली आहे. तर काही नेटकऱ्यांनी मोदींच्या जुन्या भाषणाचा तसेच नव्या मुलाखतीचा व्हिडिओ शेअर करत टीका केली आहे. तुम्हाला मोदींच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.